मोडलगावच्या सरपंच व ग्रामसेवकाला मे महाराष्ट्र दिनी झेंडावंदन करायचा विसर कारवाईची बिरसा फायटर्सची मागणी सरपंच म्हणतो आग विजवायला गेलो म्हणून ध्वज पडकवला नाही कोणाकोणाच्या घराला लागली आग एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिनी ग्रामपंचायत मोडलगाव कार्यालय येते ध्वज न पडकवणाऱ्या झेंडावंदन न करणाऱ्या सरपंचाला अपात्र करा व ग्रामसेवकाला सेवेतून बडतर्फ करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती धडगाव यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा फायटर्सचे दिलवर पाडवी वन्या पावरा सुनील पावरा प्रसाद पावरा गणपत बळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिन होता एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यापासून महाराष्ट्रात हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून राज्यभर झेंडावंदन करून साजरा केला जातो महाराष्ट्रातील सर्व सरकारी व निमशासकीय कार्यालय शाळा महाविद्यालय ग्रामपंचायत कार्यालय इत्यादी ठिकाणी नियमानुसार ध्वज फडकवून महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला परंतु धडगाव तालुक्यातील ग्रामपंचायत मोडलगाव का येथील कार्यालयात एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिनी ध्वज फडकवण्यात आला नाही झेंडावंदन करण्यात आले नाही ग्रामपंचायत मोडलगाव येथे शासकीय नियमानुसार महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला नाही ग्रामपंचायत कार्यालयात या दिवशी गावाचे सरपंच व ग्रामसेवक आलेच नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे ग्रामपंचायत मोडलगाव येथील सरपंच व ग्रामसेवक यांनी ग्रामपंचायतीच्या निधीत मोठा भ्रष्टाचार केल्याचे गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत सामाजिक कार्यकर्ते दिलवर पाडवी यांच्या मा यांच्यावर गुंडांमार्फत जीवघेणा हल्ला करायला लावल्याप्रकरणी मोडलगावचे सरपंच यांच्यावर पोलिस ठाणे धडगाव येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे ग्रामपंचायत मोडलगाव येथील भ्रष्टाचाराची चौकशी सुरू असतानाच पुन्हा महाराष्ट्र दिनी ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच व ग्रामसेवक हजर नाहीत त्यांनी महाराष्ट्र दिन साजरा केला नाही कार्यालयात ध्वज फडकवला नाही यावरून मोडलगावचे सरपंच व ग्रामसेवक हे आपल्या कर्तव्यात कसूर करत आहेत कामचुकारपणा करीत आहेत आपले कर्तव्य बजावत नाहीत मनमानी पद्धतीने कारभार सुरू आहे असेच दिसून येते म्हणून एक मे दोन हजार मोडलगाव ग्रामपंचायत कार्यालय येथे ध्वज फडकवला नाही झेंडावंदन केले नसल्याप्रकरणी मोडलगाव येथे सरपंच यांच्यावर कायदेशीर कारवाई करून अपात्र करावे व संबंधित ग्रामसेवकाला तात्काळ सेवेतून बडतर्फ करण्यात यावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती धडगाव यांच्याकडे करण्यात आली आहे धडगाव तालुक्यात महाराष्ट्र दिनी बऱ्याच ग्रामपंचायतीत सरपंच व ग्रामसेवकांनी ध्वज फडकवलाच नाही असा धक्कादायक प्रकार समोर आला आहे याबाबत सरपंचांना विचारले असता मी आग विजवायला गेलो होतो म्हणून ग्रामपंचायतीत ध्वज फडकवला नाही ग्रामसेवक ग्रामपंचायतीत का आले नाहीत उपसरपंच व सदस्य काय करत होते सगळ्यांच्याच घराला आग लागली तर नाही ना असा प्रश्न निर्माण होतो आय एन डी टी व्ही न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट